आणि जर का समजा मोर्चा काढून जर उद्या जर नाही काही यांनी जर आम्हाला प्रशासनाकडनं प्रतिसाद मिळाला तर शेवटी आम्हाला हातात लाट्या काट्या घ्यायला लागतील आणि बेकायदेशीर बांगलादेश आम्हाला हाकलून टाकायला लागतील.
हडपसर परिसरात अनधिकृत अतिक्रमणधारकांनी रस्ता व्यापला असून वाहन चालक आणि नागरिकांना अनंत यातनांचा सामना करावा लागतोय. अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच बेकायदेशीर अतिक्रमणे वाढत असून या संदर्भात तातडीने कारवाई केली नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा अभिजित बोराटे यांनी दिलाय. या संदर्भात अभिजित बोराटे यांनी शिष्टमंडळासह हडपसर महापालिका सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. हडपसर परिसरात केवळ 160 अधिकृत परवानेधारक पथारी व्यावसायिक आहेत. मात्र गांधी चौकापासून गाडीतळपर्यंत Pune सासवड महामार्ग, ससाणेनगर रस्ता आणि माळवाडी परिसरात ठिकठिकाणी फळविक्रेते आणि भाजी विक्रेते यांनी अतिक्रमणे केले आहेत. त्यामुळे रस्ता अरुंद होऊन वाहन चालक आणि पादचाऱ्यांना कसरत करत मार्ग काढावा लागतोय. या संदर्भात हडपसरचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांना शिष्टमंडळाने निवेदन दिलंय. तातडीने Pune सोलापूर महामार्गावर व सासवड महामार्गावर कारवाई केली नाही तर मोठे जनांदोलन करण्याचा इशारा अभिजित बोराटे यांनी दिलाय.
ढवळे साहेबांना आताच एक 5-10 मिनिटापूर्वी भेट घेतली. साहेबांना सांगितलं की हडपसर परिसरामधील जे काही बेकायदेशीर बांगलादेशी फळ विक्रेते आहेत, अनधिकृत पथारीवाले आहेत, अनधिकृत फेरीवाले आहेत, अशा लोकांच्यामुळं हडपसरचं ट्रॅफिक अत्यंत बिकट अवस्थेमध्ये आहे. हडपसरमधल्या लाखो लोकांना रोज ह्या अडचणीचं सामोरं जायला लागते. त्यामुळे ढवळे साहेबांनी एक विनंती केलेली आहे की बाबा पुढच्या 2 दिवसामध्ये हडपसरमधलं जे काही बेकायदेशीर अनधिकृत जे जे कुठले फळ विक्रेते असतील ते ताबडतोब हटवले पाहिजेत आणि हडपसर वासियांना कुठेतरी सुखाचं समाधानाचं वातावरण मिळालं पाहिजे. या हेतून ढवळे साहेबांची आता भेट घेतली.
या संदर्भात सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी अतिक्रमण विभागाला तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच कामचुकार अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. तसेच अतिक्रमण अधिकाऱ्यांना शिष्टमंडळासमोर चांगलेच धारेवर धरले.
हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत फेरीवाले किंवा पथारीवाले आपल्याला दिसलेले आहेत त्याच्यावर आपण अतिक्रमण विभागामार्फत सातत्यपूर्ण कारवाई करत असतो. आपल्या क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत 5 सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक आणि एक निरीक्षक आणि काही जो कॉन्ट्रॅक्टचा स्टाफ आहे त्याच्यामार्फत आपण नेहमी कारवाई घेत असतो. परंतु सध्या तक्रारी जरा जास्त स्वरूपात आहेत, तर आम्ही सातत्यपूर्ण कारवाईचा प्रयत्न करू आणि पुढील या आठवड्यामध्ये परिमंडळ 4चा अतिरिक्त स्टाफ बोलून आपण एक धडक कारवाई पोलीस प्रशासन, वाहतूक पोलीस आणि क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्याच्यामध्ये 100% कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
अधिकाऱ्यांची बैठक घेऊन हे कुठे माहिती लीक होती किंवा काय त्याच्यावर आमच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती घेतो आणि यापुढे कारवाईच्या वेळेला कारवाईचं ठिकाण हे गुपित राहील आणि संबंधित जे कोण कॉन्ट्रॅक्टचा स्टाफ असेल किंवा आपला जो स्टाफ असेल त्याचे मोबाईल्स बंद करून एका आमच्या निरीक्षकाच्या ताब्यात दिले जातील अशी व्यवस्था करतो.
खाली अधिकृतच परवानेधारक.
त्याच्या बाबतीमध्ये दिनांक 2 मे 2025 रोजी उपायुक्त अतिक्रमण आणि उपायुक्त परिमंडळ 4 यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक बैठक आयोजित केलेली आहे. पुलाखाली जे अनधिकृत किंवा अधिकृत जे व्यवसायधारक आहेत तर त्याच्यामध्ये किती लोकांच्याकडे लायसन्स आहे आणि किती लोकांनी लायसन्सच्या आधारे इतरांना ते वापरायला दिलेले आहे त्याच्या बाबतीमध्ये सखोल माहिती घेतो आणि ज्यांच्याकडे लायसन्स आहे त्यांनाच यापुढे त्या ठिकाणी बसायसाठी परवानगी दिली जाईल.
वारंवार सूचना.
त्या अधिकारी वारंवार सूचना देऊन देखील काम करणार नाही त्याच्या बाबतीमध्ये पुढील जे शिस्तभंगाच्या कारवाईचा प्रस्ताव मी वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवतो.
हडपसर परिसरातील फुटपाथ अतिक्रमण धारकांनी व्यापले असून व्यावसायिकांनी पोट भाडेकरू ठेवले, तसेच एका परवान्यावर पथारी व्यावसायिकांनी 4 भाडेकरू ठेवले. त्यामुळे हडपसर परिसर बकाल होत चालला असून लोकप्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी लक्ष देत नसल्यानं येथील समस्या प्रचंड वाढल्या आहेत. महापालिकेचे अधिकारी कर्मचारीच अनधिकृत अतिक्रमणधारकांकडून आर्थिक हितसंबंध जपत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. त्यामुळे कारवाई टाळाटाळ होत आहे. तातडीने महापालिकेच्या वतीने अनधिकृत अतिक्रमणधारकांवर कारवाई केली नाही तर मोठे जनांदोलन हडपसरमध्ये केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
समजा जर कारवाई जर नाही झाली, साहेबांना आता सांगितलेले की पुढच्या जर एक आठवड्यामध्ये, म्हणजे आता 2 दिवसांनी अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी हडपसर मधले जेवढे काही अनधिकृत बांगलादेशी किंवा इतर कोणतेही फळ विक्रेते, आंबे विकणारे असतील त्यांच्यावर 2 दिवसात कारवाई झाली पाहिजे. आणि जर समजा पुढच्या एक आठवड्याच्या आत हडपसर जर मोकळं जर नाही झालं तर हजारोच्या संख्येने या वॉर्ड ऑफिसवरती आम्ही मोर्चा काढू. आणि जर का समजा मोर्चा काढून जर उद्या जर नाही काही यांनी जर आम्हाला प्रशासनाकडनं प्रतिसाद मिळाला तर शेवटी आम्हाला हातात लाट्या काट्या घ्यायला लागतील आणि बेकायदेशीर बांगलादेश आम्हाला हाकलून टाकायला लागतील.